गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाकडून स्टॉप अँड सर्च कारवाई दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाणेकडील मोबाईल चोरीचा गुन्हा उघड केल्याबाबत तक्रारदार विकास पारसमल भंडारी, वय अठ्ठावीस, शिक्षक, हे गोल्फ क्लब येथे मॉर्निंग वॉकसाठी गेले असता त्यांच्या मोपेड गाडीच्या डिक्कीत ठेवलेला पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा सॅमसंग गॅलेक्सी ट्वेंटी फोर कंपनीचा मोबाईल कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. यांच्या तक्रारीवरून गुन्हा मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दोनशे एक ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन दाखल करण्यात आला होता. गंगापूर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथक रात्री स्टॉप अँड सर्च कारवाई करीत असताना एक इसम त्यांची मोपेड गाडीने येत असताना त्यास थांबवण्याचा इशारा केला, परंतु त्याने सदर ठिकाणाहून पळ काढला. त्याचा पाठलाग करून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात सॅमसंग कंपनीचा गॅलेक्सी ट्वेंटी फोर मॉडेलचा मोबाईल मिळून आला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतून गोल्फ क्लब येथून मोपेड गाडीच्या डिक्कीतून मोबाईल फोन चोरी केल्याची कबुली दिली. त्याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याकडून खात्री केली असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याबाबतची माहिती मिळाली. इसम नामे निकेत किशोर तिजारे, चौतीस वर्ष, राहणार गंगापूर रोड, नाशिक याच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा S twenty four mobile phone तसेच ॲक्टिवा कंपनीची पंचेचाळीस हजार रुपये किमतीची मोपेड मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जी बी चौऱ्याहत्तर तेरा जप्त करण्यात आली आहे. एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. आरोपी आणि मुद्देमाल मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्याकडे पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात आला आहे. माननीय सविनय सादर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गंगापूर.